राजाच्या पाटलाचे हातपाय तोडण्याचे दिवस गेले आता. आता कुणीही या, लेडीजची छेड काढा, लेडीजला कोणी काही बोला, आम्ही काही बोलू शकत नाही महाराज. कारण की महाराज, आजच्या काळात मराठा आणि मावळा याचा शब्दच आम्ही विसरून गेलो महाराज. महाराज, तुम्ही स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्याचं राजा तुम्ही स्वराज्य निर्माण केलं, परंतु स्वराज्य म्हणजे आपल्या बापाचं राज्य असाच अर्थ इथल्या राजकारण्यांनी आणि काही माणसांनी केला महाराज. काळाच्या ओघात जो स्वराज्य, जे महाराष्ट्र, हिंदवी महाराष्ट्र आपलं ज्या हिमालयाच्या मर्दीला जात होतं, कधी ते हिंदवी महाराष्ट्र हिमालयाचे पाय दाबायला गेलं हे कळलंच नाही महाराज. महाराज, तुम्ही स्वतंत्र नाणी सुरू केली, तुम्ही स्वराज्य सुरू केलं, तुम्ही 450 किल्ले घेतले, तुम्ही शब्दकोश बनवला, परंतु कुठल्याच गोष्टीला तुम्ही नाव दिलं नाही महाराज. अहो महाराज, तुम्हाला हे कसं जमलं? आज जर आम्ही एखाद्या गरीबाला घर द्यायचं म्हटलं तर घरकुलच्या स्कीमसाठी आणि जाहिरातसाठी करोडो रुपये ओतणारे आम्ही कुठं आणि तुम्ही कुठं महाराज? कुठून आली ही प्रेरणा? साधा आम्ही चार चौघ मित्र एकत्र आलो तर वाद होतो, वाद झाल्यानंतर आम्ही एकमेकांना शिव्या देतो, डोक्या म्हणतो, परंतु महाराज तुम्ही तर त्या गुलामीच्या काळात चार चौघांना सोबत घेऊन स्वराज्याची प्रेरणा कशी निर्माण केली राज? राज, आज आमचा एक मित्र म्हणतो की मला शिवाजी महाराज व्हायचंय, मला चंद्रकोर लावायची, परंतु राज आमची आई म्हणते नाही नाही, तू वकील हो, तू IPS हो, शिवाजी नको येऊ. पाच राज, ही जी व्याख्या आहे शिवाजी जन्मवा पण शेजारच्या घरात, नशीब राज की महाराष्ट्राचं एवढं की शिवाजी जन्मवा परप्रांतीयात नाही, इथपर्यंत आम्ही पोहोचलो आहोत राज. राज, तुम्ही म्हणला होतात राज, माझा एक मावळा जरी एक वर्ष लढला तरी माझं स्वराज्य अबाधित राहील, परंतु आम्ही तसं काहीच केलं नाही राज. राज, तुम्ही चार चौघांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं, चार चौघांना प्रेम बंधुत्व निर्माण केले, परंतु राजा आमच्यात ती एकी नाही, आमच्यात ती मनोभावना नाही, आमच्यात ते प्रेम नाही राज. राज, आम्ही आज चार चौघ तर सोडा, आम्ही प्रत्येकाला जातीचे लेबल लावले राज. आता लांबचोच कशाला, लांबचोच कशाला राज? आता बघायला गेलं तर तुम्ही सगळ्यात पहिले हिंदवी स्वराज्याचे होता. हिंदवी स्वराज्याचे झाल्यानंतर तुम्ही कर्नाटक आणि महाराष्ट्राचा प्रश्न, तुम्ही महाराष्ट्राचे झालात. नंतर आम्ही तुम्हाला जातीचं लेबल लावलं. जातीच्या लेबलमध्ये महाराज तुम्ही फक्त मराठ्यांचे झालात. जर हा महाराष्ट्र सुधारला नाही, लोकांनी विचारसरणी बदलली नाही महाराज, तर तुम्ही फक्त भोसल्यांचेच राहणार महाराज. हेही आश्वासन हे आजचा काळ तुम्हाला देऊ इच्छितो राज. आपल्या महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असं की या महाराष्ट्राच्या मराठी माणसाला संविधान लिहिता येतं, या महाराष्ट्राच्या एका महिलेला पहिली महिला राष्ट्रपती बनता येतं. अहो राज, पहिली बस या महाराष्ट्रात आहे, पहिली रेल्वे या भारतात या महाराष्ट्रात आहे, पहिलं फूड संशोधन केंद्र या भारतात या महाराष्ट्रात आहे, पहिली रेल्वे महाराष्ट्रात आहे, त्यानंतर पहिला डबल डेकर ब्रिज या महाराष्ट्रात आहे. राज, आपली जी मराठी भूमी आहे ही खरोखर हुशारांची आणि प्रगतशील भूमी आहे. परंतु काय झालं महाराज की आम्ही एकमेकांना राजकीय पक्षात वळून घेतलं, राजकीय पक्ष झाल्यानंतर आम्ही एकमेकांना बोलणं सोडून दिलं महाराज. महाराज, फक्त आज एवढं इतकंच म्हणू इच्छितो की आम्ही आजची नवीन पिढी IT मध्ये शिकत आहोत. आम्ही सुट्टीच्या दिवशी वॉटर पार्कला जातो महाराज, थिएटरला जातो, परंतु महाराज आमचे एकतर पाय तुमच्या गडकिल्ल्यांकडे वळत नाही आणि वळले तर आम्ही तिथे जातो, आम्ही तिथं फक्त फोटो काढतो, सेल्फी काढतो.
स्टेटसला ठेवतो आणि घरी येतो, परंतु आमच्या मनात विचार येत नाही महाराज की हा किल्ला कसा जिंकला असेल. आम्ही त्या तोफा बघतो, तोफावर बसून फोटो काढतो, पण आम्हाला हा प्रश्न पडत नाही की हा किल्ला जिंकताना एकेका मावळ्याचं रक्त सांडलंय. खुशाल महाराज आम्ही तुमच्या गड किल्ल्यावर जाऊन दारू पितो. तुम्ही सांगितले की महाराज दारू सोडा, पण दारू तर सोडा, लोकांनी दारूत सोडा टाकून पिला महाराज. तुम्ही म्हणले होते दारूचा मोह बरा नाही, स्वार्थ बरा नाही, पण महाराज आम्ही स्वार्थापायी सगळं महाराष्ट्र विकून टाकलं महाराज. आणि आजची ही परिस्थिती आहे महाराज की तुमचा एक गड किल्ला सुधारणं आमच्याकडून होत नाही महाराज. महाराज तुमचे बचेंगे तो लढेंगे असं म्हणणारे तुमचे मावळे कुठं आणि बचेंगे तो और भी पिएंगे असं म्हणणारे आमचे मावळे कुठं? राज तुमचा एक एक मावळा राज शंभर शंभर जणांवर भारी होता. हातात तलवारी घेऊन तलवारीचा जाळ काढणारे तुमचे मराठे कुठं आणि कॉलेजच्या बाहेर, शिक्षणाच्या संस्थेच्या बाहेर बसून हातात सिगरेट घेऊन त्या सिगरेटचा धूर काढणारे आमचे मराठी मावळे कुठं? राज तुम्ही म्हणलं होतं की शिक्षण शिक्षण पाहिजे, पण राजा शिक्षण कसं घ्यावं आणि कोणतं घ्यावं हे आम्हाला कळत नाहीये. आमचं शिक्षण आज फक्त आमच्या पुरतंच मर्यादित आहे. आमचं शिक्षण समाजाच्या कामाला येत नाही. आमचा वडील आम्हाला कधीही म्हणत नाही की तू ही समाज कृती कर, तू समाजात उतर. नाही नाही नाही, आमचे वडील आम्हाला फक्त एवढंच म्हणतात की तू तुझ्यापुरतं बघ. जोपर्यंत राजा ही भावना बदलणार नाही तोपर्यंत आपलं महाराष्ट्र पुढे जाणार नाही. राजा आता तुम्हीच बघा की ज्या वेळेस तुम्ही लहान होतात त्यावेळेस 7 वर्षाच्या आयुष्यात तुम्ही लढाईचं शिक्षण घेतलात राजा, परंतु राजा 25 वर्षात जरी आमचा एक मावळा झाला तरी फक्त त्याला त्याच्या लग्नाचा प्रश्न उरतो राजा, तो स्वतःचाच बघतो राजा, त्याला काही घेणं देणं नाही. महाराष्ट्र कुठं चाललाय, महाराष्ट्राचा बिहार होतोय का महाराष्ट्राचा गुजरात होतोय. जो महाराष्ट्र आज जर आपल्या मराठी माणसात जर एकी असती तर दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असं म्हणण्याऐवजी दिल्लीच्या तख्तावरती राज करतो मराठा असं आपण ताकदीनिशी स्वाभिमानाने अभिमानाने म्हणलो असतो. पण राज काळाच्या ओघात जो सह्याद्री दिल्लीच्या मदतीसाठी धावून जायचा, जो सह्याद्री दिल्लीला हतबल करायचा, तोच महाराष्ट्रात गुजरातच्या आणि दिल्लीचा पाय दाबायला चाललाय महाराज. महाराज तुम्ही म्हणलं होतं महाराज, युवक आणि घोडे हे युद्धाची शान असतात, परंतु आजच्या काळात युवक आणि घोडे हे फक्त डीजे पुढे नाचणारे आणि वरातीत नाचणारे एवढेच झालेत महाराज. महाराज तुमच्याशी बोलायचं खूप आहे, परंतु महाराज आम्हाला पण काहीतरी लिमिटेशन्स आहेत. पण महाराज सांगायचं तात्पर्य एकच की आम्हालाही वाटतं तुमचे विचार घ्यावे, आम्हालाही वाटतं तुमच्यासारखी काही करावं, पण महाराज भर चौकात जर एखाद्या लेडीजवर कोणी काहीतरी अत्याचार करत असेल तर आमची ही हिंमत होत नाही त्याला थांब म्हणायची. का? कारण की आम्ही आजकाल सोफिस्टिकेटेड लाईफ इतकी जगत आहोत, इतकी जगत आहोत की संविधानाच्या काळात आमच्या डोळ्यावर पाक पट्टी आलेली आहे. जर एखादी महिला रात्रीची एखाद्या ठिकाणी चालली असेल तर आम्ही तिला लिफ्ट पण देऊ शकत नाही. का? एवढं बदनाम झालंय आपला हा महाराष्ट्र, सुसंस्कृत महाराष्ट्र, जिथे 18 पगड जाती, 12 बलुतेदार, बाजूला बलुतेदार यांचं स्वराज्य होतं, ते आज युपी बिहार होण्याच्या लाईनीजवर आहे.
आणि सांगायचा मुद्दा असा राहतो की ज्या वयात आपल्याला अक्कल नसते, आपण बाल बाल उमरमध्ये असतो, म्हणजे अर्थात टीनेजर असतो, त्यावेळेस आपल्याला शिकवलं जातं की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, त्यानंतर आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, त्यानंतर जनगण मन. ज्यावेळेस आपल्याला कळत नाही त्यावेळेस आपल्याला शिकवलं जातं, मारून मारून शिकवलं जातं. परंतु ज्यावेळेस आपण 10वी सोडतो, कॉलेजला येतो, ज्यावेळेस आपण प्रौढ होतो, 18 वर्षाचे होतो, आपल्याला बुद्धी येते, आपल्याला समजायला लागतं, आपण मॅच्युअर होतो, त्यावेळेस मात्र आपल्याला राष्ट्रगीत शिकवत नाही, आपल्याला त्यानंतर काय म्हणते प्रार्थना शिकवत नाही, आपल्याला राष्ट्रगीत तर सोडा, राज्यगीतही आपल्याला शिकवत नाही. आणि हीच आजच्या स्थितीला पडलेली भुरळ आहे. जर बघायला गेलं तर एखाद्या विद्यार्थ्याला जर आपण म्हणलं असतं, भाऊ एक चॅप्टर राहिला तरी चालेल, मार्क्स मिळाले तरी चालेल, पहिलं माणुसकी शिक, तर आज महाराष्ट्र वेगळा असता. झालं माहिती काय, आयुष्याचे तीन टप्पे असतात, एक असतं बालविकास, एक असते तारुण्य आणि एक असते वृद्ध. बालवयात आपल्याला काही अक्कल नसते, विचार तर अजिबात नसते. आपण जर एखादा म्हणलं तू दगड घेऊन त्याला मार, तो मारतो. आणि एखाद्या वृद्धाला म्हणलं की तो दगड रस्त्याला तेवढा काढा, तो काढू शकत नाही. पण तो मनात विचार येतो. फक्त तारुण्य वय असं आहे की जिथं आपण म्हणू शकतो की विचारही आहे आणि कृती आहे, परंतु तारुण्याच्या वयात जवानीच्या नादात दिवाण म्हणून भवानीच्या मागे फिरण्यात हेच आपलं तारुण्य आहे. जर बघायला गेलं तर ज्या वयात आपल्याला शिवाजी महाराज, शहीद आलम, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव शिकायला पाहिजे, त्या आयुष्यात आपलं वेगळंच चालू आहे. अजून काही बोलू शकत असतो, पण तात्पुरतं एवढंच. धन्यवाद.